पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत.
मेल एक्सप्रेस गाड्यांमध्ये झोपलेल्या महिला प्रवाशांच्या उशाखालील पर्स उचलून चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारास अटक करून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, घड्याळ, आयपॅड अशी एकूण चार लाख छप्पन्न हजार चारशे तीस रुपये किमतीची मालमत्ता हस्तगत करून सहा गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखा युनिट तीन कल्याण लोहमार्ग पोलिसांना यश मिळालंय. बावीस मार्च रोजी बारा वाजून दहा वाजता फिर्यादी महिला मँगलोर रेल्वे स्टेशन येथून निजामुद्दीन एक्सप्रेसने प्रवास करत होत्या. ही एक्सप्रेस तेवीस मार्च रोजी कोपर रेल्वे स्टेशन पास होत असताना त्यांची उशाखालील पर्स चोरी झाल्याबाबत दिलेल्या तक्रारीवरून डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. अशा प्रकारे रात्रीच्या वेळी येणाऱ्या जाणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्यांमध्ये बॅग उचलून चोरीच्या बऱ्याच गुन्ह्याची कार्यप्रणाली एकसारखीच असल्याचं निदर्शनास आल्यानं कल्याण युनिट तीन गुन्हे शाखा लोहमार्ग पोलिसांनी रात्रीच्या वेळी मेल एक्सप्रेस गाड्यांवर साध्या वेशात सापळे लावून गस्त करून आरोपींचा शोध घेण्याचे प्रयत्न चालू होते. गुप्त बातमीदारांकडून प्राप्त माहितीच्या आधारे आरोपी सहीमत अंजूर शेख, वय एकोणतीस वर्ष, राहणार रबाळे, नवी मुंबई याची माहिती घेऊन त्यास बदलापूर शहर हद्दीतून ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने हा गुन्हा केल्याचा निष्पन्न झालाय. त्याला या गुन्ह्यात अटक करून पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली आहे. पोलीस कस्टडीत असताना त्याने एकूण सहा गुन्हे केल्याची कबुली दिली असून गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, आयपॅड, घड्याळे इत्यादी काढून दिले असून सहा गुन्हे उघडकीस आणलेत. ही कामगिरी लोहमार्ग पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय खेडकर व वरिष्ठ पोलीस निरीक्षक रोहित सावंत यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखा कल्याण युनिट येथील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चौगुले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप गायकवाड, पोलीस अंमलदार रवींद्र ठाकूर, लक्ष्मण वाळकुंडे, अजय रौंधळ, राम जाधव, प्रमोद दिघे, हितेश नाईक, योगेश अदाटे, स्मिता वसावे, पद्मा केंजळे, अक्षय चव्हाण, रुपेश निकम, सुनील मागाडे, तांत्रिक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश खाडे, अंमलदार विक्रम चावरेकर, संदेश कोंडाळकर, अमोल अहिनवे यांनी केली असून या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार रवींद्र ठाकूर करत आहेत.
त्यांनी सदर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी तसेच या प्रकारचे असे चोरी झालेले गुन्हे यांचा तपास करण्यासाठी साध्या गणवेशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी गस्त घालून तपास केला. त्यांना दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की बदलापूर शहरातील एक संशयित आरोपी येणार आहे. त्यावरून त्यांनी सापळा रचून सहीमत अंजूर शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्या तो गुन्हा तसेच इतर टोटल सहा गुन्हे चोरी केले असल्याचे सांगून त्याच्याकडून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, आयपॅड, घड्याळ असे एकूण चार लाख छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्या कोण आहे, कुठला आहे, याच्यात किती गुन्हे आहेत?
सैमत अंजूर शेख हा अ, रबाळे येथे राहतो. त्याच्यावर यापूर्वीचे पण वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आता टोटल सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
तर कशा प्रकारे चोरी करतो?
हा झोपलेल्या प्रवाशांचे, रेल्वे प्रवासी जे प्रवास करतात त्याच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांचे सामान चोरी करणे, मोबाईल चोरी करणे ही त्याची मोडस आहे.